करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथील नराधमावर कठोर कारवाई करा. माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथील माजी पंचायत समिती सदस्य सोमण्णा हक्के यांनी केली मागणी. माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथील नराधमावर कठोर कारवाई करावी अशी मागणी माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथील माजी पंचायत समितीचे सदस्य सोमण्णा हक्के यांनी केली आहे. ते म्हणाले, करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथील 4 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून केलेल्या आरोपीला तातडीने फाशीची शिक्षा द्यावी. कोणत्याही जाती धर्मामध्ये समाजामध्ये असल्या नीच प्रवृत्ती जिवंत राहता कामा नये. तसेच वकील संघटनेने या आरोपीचे वकीलपत्र घेऊ नये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यामुळे एकंदरीत करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथील या नराधमावर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी माडग्याळ येथील ज्येष्ठ नेते माननीय सोमण्णा हक्के यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.